फुल घेऊन पळ. कोण आलं बघ आता? अरे, हाच आला परत. अरे, हा कोण आला? ये ये. हा, जा. झाली का पॅकिंग फायनल?
चालू आहे अजून.
जा, ते बघ खेळताय बाहेर, पळ.
नमस्कार मंडळी, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी जो व्हिडिओ बनवते तो व्लॉग आहे स्पेशली आमच्या प्रणवसाठी. आमचं शेंडेफळ स्वारी निघाली लंडनला. हा व्हिडिओ एक महिन्यापूर्वीचा आहे, कारण त्याला जाऊन आज जवळजवळ एक महिना झाला. पण मला जसं मी सांगितलं, माझ्या जॉबमुळे मला वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे माझा हा व्हिडिओ राहून गेला. बरेच व्हिडिओ असे आहेत जे माझे राहून गेलेले आहेत, कोकणातले आहेत, माझे इकडचे सारे ब्लॉग आहेत. तर हा आता व्हिडिओ मी लवकरात लवकर एक प्रायोरिटी देऊन बनवला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल त्याचे सगळे मित्र मैत्रिणी वगैरे सगळे त्याला भेटायला आले आहेत. घरातली अगदी त्याला त्याचा सहवास शेवटपर्यंत कसा मिळेल तसं त्याच्याबरोबर वेळ घालवत आहेत. त्याचीही अडलेली कामं आहेत, अगदी लास्ट मोमेंटची जी कामं आहेत तोही तो पूर्ण करायला बघतोय. तेव्हा मजा बघूया या व्हिडिओमध्ये सुद्धा.
कुठे गेली, कुठे गेली?
आणि मुलांना मोबाईलपासून दूर ठेवायला पाहिजे म्हणून त्यांच्याबरोबर छोटासा खेळ चालला आहे, खास करून आमच्या रुद्रांशसाठी.
मी शोधते हा.
मोबाईल वेडा.
किचनमध्ये जा, जा. चला चला. वन.
हे प्रतीकचं प्रतीकचं काहीतरी जगावेगळाच खेळ असतो.
ए श्रद्धा, हिला लपव स्वराला.
ये ये स्वरा, लवकर या, मी लपवते. या या या, चल लवकर चल. आपण ड्रॉ करूया मावशीला. चल चल चल.
One two three four five six seven eight nine ten. Ready?
काहून नाही करणार नाही.
आणि
बिर्याणी बनवतेस त्याला.
आणि cream of mushroom, cream of mushroom soup.
हम्म Cream of mushroom.
हा, हे बघ, हे ते.
खिचडी झाली का?
हम्म झालं हे.
होता.
तिखट होतं.
मला पाणी दे ना.
हा, देते. दोघींना पण पाणीच द्यायचं.
मी एक प्रतीकला दिला.
सायलीच्या हातचा <clears throat> paneer pulao. आणि आता इकडे ती करते मशरूम मलाई. ए हे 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 ए हलव का मी सायली?
हे झालेलं आहे. थोडं नवीन सोबतच केलं आहे, कारण त्याला उद्या सकाळी निघायचं आहे, त्यामुळे थोडं खिचडी टाईपच केलं.
सकाळी
सकाळी निघायचं आहे सातला, त्यामुळे खूप हेवी नको व्हायला म्हणून थोडं सिम्पल.
हा मग
आता ह्याचं आपण करणार आहोत सूप.
ह्याचं सूप करणार आहे. अरे चिडा पनीर घालून घातलं.
येस, हां, पनीर घातलं आहे त्यामध्ये आणि त्याच्यासाठी हे मशरूमचं सूप करायचं आहे.
होय,
तुम्ही टेस्ट करून बघता, थोडंसं टेस्ट करून बघा, मी तुमचं रिॲक्शन घेते.
खिचडाच आहे ते.
खिचडा
छान झालंय. गरम आहे हो,
खाऊन बघा.
थंड होते जरा. ह्याला हे बघ, बॉईल होते.
पळा पळा, गेला रुद्रांश, पळ.
आवडलं का रे गिफ्ट?
पळ.
काय गिफ्ट आणलं? गिफ्ट आणलं?
गिफ्ट दाखवलं, गिफ्ट दाखव.
गिफ्ट आणलं?
दिलं पण कुठे रे?
तू काय खातेस? वडा.
टर्न कर आता, टर्न.
कोण आया?
हॅलो
कोण चाहिए?
हॅलो.
कोण आलं? सुबोध मामा दोघं. सुबोध, हे दोघं बघा, ते बघा दोघं कसे फिरतायत.
हे बघ,
ए चड्डी बनियान, अरे बनियान, हॅलो.
नुसते गोल गोल फिरताय. रुद्रांश दमला, तो म्हणाला बास. पाहतोच तसा तो.
हा खरंच हा प्रतीक आमचा ना
बसा इरा, बसा. हा बसा.
कोण आहे? हे बघ, हे बघ, मच्छर मच्छर मारला त्याने.
हा दोघं बसा, दोघं बसा.
सगळ्यांना घाबरवतो प्रतीक.
हे बघ मच्छर.
स्वरू हाताच्या बॅटनी.
दमले ना दोघं जण दमले.
हा, बाय कर लवकर, बाय कर मच्छर.
अरे
हे कसं आलं अजय सोनी?
झालं व्यवस्थित.
तुम्ही भेटून आला?
लवकर.
अजय आता पण सहाला घरी आलो.
ए शिशी, ती घेईल रे हातात.
हा, झालं व्यवस्थित.
प्रतीक.
काय ते
माझा ॲनेस्थेशिया आला होता म्हणून बारा
डास.
पाणी देऊ? या इकडे.
साडेबाराला पाऊणला आज जरा धाव पटकन, तो पकडतोय तुला.
कुठे?
अगं पळ पळ पळ. तिचा व्हिडिओ
मी मी त्यांचा काढते, ती माझा काढते. काढ माझा काढ, शूट काढ आणि मला पाठव.
स्मिता आजीचा काढ.
हा
आता प्रणव मामा, आता प्रतीक मामा, मामा का आता वहिनी, मामी, सांगी मामी.
तू ह्याला भेटायला येणार नव्हतास का प्रणवला? हा
आता परत स्मिता आजी, स्मिता आजी काय करायला सांग.
सकाळी तू भेटणार आहेस.
ते हाय कर, ती व्हिडिओ काढते तुझं.
ती माझा व्हिडिओ काढते.
मामा बर्थडे, प्रणव मामा बर्थडे.
तुला आयफोन आहे.
तुझं बघ.
फॅन चालू हो.
म्हणून तुला लाईक्स येतील
हां, बोल.
मजा येते पण.
आ,
हे मामाने काय लावलं का प्रतीक मामाने?
तुझ्यावर आहे, तू कसं स्लॉट घेशील त्याच्यावर आहे.
म्हणून तीनदा करायचं.
तिकडे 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 बघ.
अरे,
मार्च म्हणजे वेगवेगळे आहेत, पण दोन्ही चालू केले.
मी बोललो थर्ड अटेम्प्ट, त्याच्या पुढे स्टॅमिना संपतो बोलायचा.
हां,
रोज दारू शबाब शबाब.
इंग्लंडची राणी,
असेल तरी पण
माझ्या माझ्या सिटीचं नाव पण क्वीन्सबरी आहे.
सहाशेपर्यंत होईल.
राण्याच राणी.
बघा, क्वीन्स म्हणजे
इंग्लंडची राणी आणि राणी.
प्रणव म्हणून जातोय, प्रणव म्हणून येईल.
महात्मा गांधी शाळेच्या इथे बाजूला.
किंग प्रणव.
किंग प्रणव.
ते लटकवाले
हो हो, पहिली ते दहावी.
किंग चार्ल्स
सगळे ते शिरलेत ना, पण
हां, पहिली ते दहावी.
म्हणून तर प्रणव चाललाय त्याच्या
का रे? हां, पहिली ते दहावी आहे म्हणजे.
शबाब.
स्वराला पण लाव.
हां,
ऍक्च्युली पण ती सेम
भाई की याद में भाई को प्यार से बनाने जा रहा है सूप बनवते प्रतीक,
तर आपण आपण सगळे
आणि मला काहीतरी वेगळंच सांगतोय.
काही
एवढं जोरात कोण
त्यांचं त्यांचं जे नाव आहे,
सगळं ओटा बिटा नीट साफ केला करून पाहिजे त्याला, त्याच्यानंतर तो सगळं काम करणार. सूप बीप बनवायचं, त्याच्या त्याच्या फायद्याचं जे पाय आहे तेच तो बनवणार, बस. बाकीचे गेले उडत. त्याच्या फिटनेससाठी, त्याच्या हेल्थसाठी, त्याच्या डाईटसाठी जे पाहिजे तेच तो बनवतो. काय पाहिजे तुला? काय काय पाहिजे तुला रे? मशरूम, पनीर,
ब्रोकोली,
ब्रोकोली आणि काय?
कांदा, लसूण.
कांदा, लसूण. हे ऑफिस आणि घर एकच एकच असतं. घरी आली की ऑफिस आणि ऑफिसमध्ये गेली की घर. That is Sayali's routine. चला, काहीतरी आता बनवतोय तो, बघूया आता कुठून सुरुवात करतोय तो. एवढा मोठा ढेगडा ठेवलाय त्यांनी, आता याच्यामध्ये काय शिजणार आहे ते बघूया आता. बाळा काय करतोय तो. काय त्या थ्री मंकीस
नाही रे बाबा. तो काय मांडीत बसणार प्रणवच्या?
गपरे.
रेडी रेडी, इकडे बघा, इकडे बघा, स्माईल. नाची इकडे.
प्रतीक.
अरे, ती व्हिडिओ काढते ना.
आपण ग्रुप फोटो.
हाय पेशंट, हाय कर.
नचिकेत एकदम फुल हे वाटतो.
कॅमेरावर.
चल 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 चल, ये लवकर. Group photo, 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 photo.
आणि आता शेवटी बोलली.
काय रे?
तो बघता येत नाही का पुढे मागे हा?
काय रे?
ए, काय रे?
मारलं? कोणी मारलं?
आंघोळीला पाठव.
सायली.
ते आंघोळ कर जा.
सेल्फी काढताय.
तू नाही, तू नाही, तुझा.
असं सेल्फी, सेल्फी काय आता?
काय? चल ये लवकर.
ए, जाय लवकर, जा, चल.
ये, मी असा राहतो भंडार.
म्हणलं ना, भंडारी भंडारी.
हे फोन फोन दे, तुझा फोन दे. ऐक.
अब्बा, वन लॅक का फोन ले रहे देख. तू समोर उभा राह.
अपलोड करताना last photo, group photo click by
Pranav चाललाय आणि प्रणव ते तू दे तुझा फोन.
चाललंय.
Last group photo click by click by me.
हा, ये ये.
तिला घे उचलून.
ए बाबा गेले.
अरे, तू घे. आहे नाही घेतलं इकडे.
फोटो कसा नाही काढणार? पोस्ट कर.
Last group photo click by me.
चल, पॉज कर, पॉज कर.
Family photo.
आला आला ना?
हा, जा.
अरे, तू ये.
ये ना लवकर.
जा जा. प्रणवच्या प्रणवच्या फोन मध्ये.
बाय मी.
बाय.
आला का?
फोटो बघत.
सेल्फी घे ना, सेल्फी है ना.
हा, एक सेल्फी पण घे. चल, निघूया.
चला.
घरी जायचं.
आला.
काढ.
छोटे नाव घ्या.
हे सायली घेणार.
हा.
Selfie. Pranav is not going to miss them.
Pranav not going to miss.
चला.
नचिकेत का मुळशी पॅटर्न वाटतो.
Pranav.
नीट जा.
रडू नको हा.
पाया पडून घेतो.
एक
बाय कर, बाय कर.
एक गाणं लाव.
नाही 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 पडत.
सासरला भाऊ निघाला लंडनच्या दारी.
लंडनच्या भारी पोरी.
लंडनच्या भारी पोरी पटवून आणली.
चड्डी रायमिंग होतं ना, साडी आणि चड्डी.
खरंच आता आम्ही सिरियस. आणि ते मशरूम.
आहे, बघून आलो.
आम्हाला फोन.
चला, भेटू.
Bye bye.
शांताईला भेटू आता.
Bye Sayali, Bye bye.
Bye bye bye.
Bye करा सगळ्यांना. प्रतीक मामाला बाय कर, हाय फाय.
मिनिमम एक
बाय.
प्रतीक मामा, हाय फाय.
Bye bye.
तुम्ही तिकीट काढून दिलं तरी
साडी दे, साडी दे.
कॉन्ट्री काढू आपण.
तिकीट काढून दे.
बोला, आपण कॉन्ट्री काढून तिकीट पाठवू.
मग काढ ना ए.
परत या.
आता दे ना तीस हजार. आता दे ना तीस हजार.
बघ काय बोलतोय.
परत येतो.
ए, दे ना. ए, दे ना.
परत या माझ्या घरी. अगं पोरगा माझा बोलवतोय का?
ए, बाय.
हो बोल ना. येणार येणार येणार.
ए लक्ष्मी.
बाहेर बाहेर नाव लिहिलंय बघ लक्ष्मीचं.
हो, नंबर पण टाकलाय.
लक्ष्मी. हो.
अरे बाई.
हो, बाय बाय. गाडी दे लवकर.
एक कमेंट पण येत नाही तुझी.
मी सबस्क्राईबर.
लय भारी आत्या म्हणून बोल.
काय काय?
लय भारी आत्या म्हणून बोल.
लय भारी, लय भारी.
अरे इथे नाही रे, कमेंट मध्ये टाक ना बाबा.
अरे पुढे हो ना, अरे माझी बॅग राहिली.
आणि माझा जास्त बॉन्डिंग आहे.
येते काय एअरपोर्टला बोल.
चला श्रद्धा, स्नेहा, पुढच्या वर्षी तुमच्या मुलांना हा.
पुढच्या वर्षी लवकर या.
एअरपोर्टला येते का बोल.
अरे नाही ना, म्हणून तर आले ना मी.
चला श्रद्धा, स्नेहा, पुढच्या वर्षी लवकर या.
काय उद्या काय
आणि आजूबाजूच्या मुलांना पण गोळा करा.
सुट्टी.
ते एक एक घेऊन गेला तो ऑलरेडी.
तो बघ, एक ऑलरेडी नेला नाही.
माझे दुसरे.
बघितलं?
नको. इकडे बघ.
मी देणार दोन मिनिटं. हा.
इकडे बघ, माझं ना.
माझं वेगळं आहे, तुझं आहे.
माझं हे वाला आहे.
थांब, तुला सांगणार मी कुठलं आहे तुझं. थांब थांब, तुला हे देते, हे चॉकलेट चॉकलेट.
हे बघ, कुठलं घेतलंस?
नाही, माझं हे.
ओ my God, सर्दी झाली आहे बाबू.
येस, ये इकडे ये, इकडे ये. सगळ्यांना बोलवा या.
तू जेवतोयस ना रे?
प्रतीक खाऊन गेला.
नाही तर हो, जेवायचं अजून.
फ्रीजमध्ये ठेवून दे. चल. इकडे.
आई.
हा कप कुठला आहे?
प्रणव. हा प्रतीकचा आहे, बिस्कॉफ.
अच्छा, आणि ते ते बघून घे, कोकोनट आहे का अं, सीताफळ आहे ते.
तुमचं सीताफळ, माझं पण सीताफळच आणलं हे.
माझा मावा आहे.
हे तुला.
बेटा.
रुद्रांश, आपण शेक हँड कर, शेक हँड कर. हा, आता काढा असा एक फोटो.
हे घे.
Shake hand Rudransh, shake hand, shake hand. Yes, come on. हे बघ रुद्रांश, रुद्रांश असं कर.
येस.
देऊ मी तुला काढून?
सायली, हा बघ कुठला आहे तो.
तुमचं मला हे आहे.
सीताफळ आहे का बघ.
आणि आईचं पण हे आहे, मावा. हे हे दे आजोबा, हे आजोबांचं आहे, हे दे आजोबांना. चल.
अरे अजून इकडे आहे ना.
हे तुझं आहे.
तुझं आहे.
हे माझं नाहीये.
हे पण आजीचं आहे.
कुठलं पाहिजे?
तुझा कुठला आहे?
त्याला मावा देऊन टाक.
बघू. हे बघ, हे सीताफळ आहे का बघ.
हे सीताफळ नाही, हे सीताफळ आहे.
थांब थांब, नीट नीट.
हे घ्या, हे सीताफळ आहे आत्या. हे घ्या.
हे पण सीताफळ आहे का बघ.
हा, मग ते दोन सीताफळ आहेत.
हो, एक तुमचं आहे, माझं आहे. ते पण सीताफळ आहे. त्याच्यावर लिहिलेलं नसतं. थांब, मी देते तुला, मी देते.
पकड.
आई, प्रणव, देते ना मी. थांब, मी तुला देते ना.
हे घे सायली.
ए, असं नाही करता.
हे आ, मावा.
थांब, स्पून आहे ना बाबू, त्याच्याने खायचं.
हे सीताफळ आहे आत्या, ते मावा आहे बघ. मावा आहे, मावा.
दादा उठव ना. बॅग घेऊन घेतो.
कोणीच नको, बरोबर. तर मंडळी, यावेळेला प्रणवने डिसिजन घेतला होता की जेव्हा तो लंडनला फर्दर स्टडीजसाठी जाईल तेव्हा घरातल्यांबरोबर त्यांची कंपनी न घेता त्यां तो आपल्या मित्रांबरोबरच जाईल. तर सी ऑफ करायला आम्ही कोणीच गेलो नव्हतं, कारण त्याला तो इमोशनल
चला एरोप्लेननी.
मी चाललो एरोप्लेनने.
पेन ड्रामा नको होता नको होता. तेव्हा त्याच्यामुळे आम्ही कोणीच त्याच्याबरोबर गेलो नाही.
तू येतो ना?
त्याच्या डिसिजनला रिस्पेक्ट देऊन आम्ही घरातूनच त्याला टाटा बाय बाय केलं.
मग कधी झोपला? हम्म?
हो हो.
टाटा.
मग आता आमच्या काकाला बाय तर कर. पप्पी दे, पप्पी मिठी तर मार एक कुकू.
उलटी तर मार.
आणि पप्पी दे.
सांग happy journey, take care.
Be successful बोल. <laughs> बॅग नमस्कार नाही.
केस नको हे करूच ना.
<laughs>
अरे
ऑल the best, यशस्वी व्हा.
मोठा.
हे बघ, काका चालला बघ.
टाटा करा.
एवढी मोठी बॅग घेऊन चाललाय बघ.
काय?
वाव, हे बघ खाली जातो, खाली खाली हे बघ.
तू येतो खालती? येतो.
मोठं डायनासोर बघायला. हे बघ, जा आबांच्यावर जा.
येतो ये माया होईल.
आबा झोपवतात.
राहू दे, राहू दे, रडू नको.
हे चार चार मित्र आहेत. हा? दोन गाड्या आहेत.
हा गेला की नाही मग? गेला गेला काल गेला. हा, झालं नाही.
चल चल.
चल आरामात. हो बाबा.
चल बाबू,
हो, bye.
Will miss you.
Video घेणार.
चला, ऑल the best, व्यवस्थित राहा.
तो एकटाच काय?
फोन कर.
दोन आहेत. हे आहे ना इथे पण आहे. हे बाबा.
चल.